आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यातील प्राचीन राम मंदिरात रामजन्मोत्सवाचा सोहळा संपन्न. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील केले परिवाराचे प्राचीन असलेल्या श्रीराम मंदिरात रामजन्मोत्सवाचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. हे श्रीराम मंदिर अत्यंत प्राचीन असून या ठिकाणी संपूर्ण रामपंचायतन स्थापित आहे. दरवर्षाप्रमाणे यंदाही रामजन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी रामनामाचा जयघोष, दुपारी रामाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तसेच रामनवमीनिमित्त मंदिरात दिवसभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसेच रात्री भक्तिमय संगीताचे आयोजन देखील करण्यात आले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
श्रीराम. आमच्या या केले परिवाराचं श्रीराम मंदिर सुमारे एकशे चौतीस वर्ष पुरातन आहे. आमच्या पणजी रेव रेवाजी यांनी या मंदिराची स्थापना केली आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की पहिले मूर्ती आलेल्या आहेत, नंतर त्यासाठी मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि ही एकशे चौतीस वर्षापासून ही परंपरा आमची अखंड चालू आहे. यात आमचा संपूर्ण केले परिवार एकत्रित असतो, सर्व मित्रपरिवार असतो आणि हे आमचं भाग्य सौभाग्य आहे की हे आमच्या परिवाराला हे मिळतंय करण्याचं. रामचंद्राजवळ एकच मागणी आहे आमची की ही परंपरा आमची अखंड राहो, ही तिच्या त्याच्या पुढे प्रार्थना करतो आम्ही.
सकाळपासून मंदिर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.